हॅलो फ्रेंड्स, नमस्कार सर्वांना. तुमचे स्वागत आहे Kirti Foods Moment या चॅनलवर. आज आपण येथे बनवणार आहोत काळ्या वाटाण्याची आमटी. ही आमटी बनवताना आपण एक वाटण तयार करणार आहोत. या वाटणामुळे आमटी फार चविष्ट होते. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूयात. सर्वप्रथम येथे मी एक वाटी काळे वाटाणे घेतलेले आहेत आणि त्यांना रात्रभर भिजायला ठेवलेले होते. तुम्ही येथे बघू शकता हे भिजलेले वाटाणे आहेत आणि त्यांना मी चांगले रात्रभर भिजत ठेवले होते. आता आपण त्यामध्ये बटाट्याच्या फोडी घेणार आहोत. येथे आपण वाटाणे आणि बटाटे शिजायला घालणार आहोत. हे वाटाणे आणि बटाटे शिजवण्यासाठी आपण येथे एक चमचा मीठसुद्धा घालणार आहोत आणि त्याला चांगले शिजवून घेणार आहोत. तुम्ही येथे बघू शकता मी येथे एक चमचा मीठ घातलेले आहे. साधारण शिजवण्यासाठी 20-30 मिनिटे तरी येथे लागणार आहे. तुम्ही येथे बघू शकता काळे वाटाणे आणि बटाटे येथे चांगले शिजलेले आहेत. काळे वाटाणे शिजवताना गॅस मध्यम किंवा कमीच ठेवावा, ते 20-30 मिनिटात चांगले शिजून निघतील. ही आमटी करण्यासाठी आपण एक वाटण तयार करणार आहोत, त्याची तयारी करूयात. आता आपण वाटण तयार करूयात. त्यासाठी मी येथे एक कढई घेतलेली आहे. त्यामध्ये तेल घेऊन आपण येथे 2 चिरलेले कांदे घालून त्याला चांगले खरपूस होईपर्यंत तळणार आहोत. नंतर त्यामध्ये 4 हिरव्या मिरच्या घालणार आहोत आणि कापलेले सुके खोबरे. तुम्ही बघू शकता येथे मी हिरव्या मिरच्या आणि सुके खोबरे सुद्धा घातलेले आहे आणि ते तेलात चांगले परतून घेत आहे. अशा प्रकारे कांदा, हिरव्या मिरच्या आणि सुके खोबरे हे चांगले परतून घ्यायचे आहे. त्यांना खरपूस होईपर्यंत परतून घ्यायचे आहे. नंतर मी यामध्ये आले लसूण पेस्ट घातलेली आहे. तुम्ही असेच लसूण किंवा आलेसुद्धा घालू शकता. मी येथे आले लसणाची पेस्ट घातलेली आहे आणि त्यालासुद्धा चांगले तेलात तळून घेतलेले आहे. साधारण 4-5 मिनिटं हे मिश्रण आपण चांगले तळून घेणार आहोत. नंतर आपण यामध्ये कोथिंबीर घालणार आहोत. हे सर्व आता आपण थंड होऊ द्यायचे आहे आणि नंतर मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून त्याचे वाटण करून घेणार आहोत. यामध्ये थोडेसे पाणी घालून आपण याचे वाटण करणार आहोत. तुम्ही येथे बघू शकता येथे मी मिक्सरमधून मिश्रण वाटून घेतलेले आहे. अशा प्रकारे याचे वाटण तयार करायचे आहे. मिश्रणाचे वाटण असे झाले पाहिजे, तुम्ही बघू शकता. आता आपण फोडणीसाठी एक कढई